phaltan शहरामध्ये जे स्मार्ट सिटी बनवण्यासाठी जे फलटणकरांचं स्वप्न आहे ते फक्त समशेरदादा पूर्ण करू शकतात. ते भाजपच्या माध्यमातूनच पूर्ण होऊ शकतं. आम्हाला भाजपवर तेवढा विश्वास आहे, त्यामुळं समशेरदादाच नगराध्यक्ष होणार ही आमची 100% खात्री आहे.
जी 30-35 वर्षाचा जो विकास रखडला किंवा दहशत होती 30-35 वर्षाची, दादांनी मोडीत काढली सगळे.
दहशत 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 हे मी खूप कानावरती ऐकू नये, पण मला काय म्हणायचंय, दहशत जर असती तर एवढा विकास झालाच नसता. 2019ला दादा रणजित दादा खासदार झाले, त्यापासूनचा विकास तुम्ही बघा, त्यापासूनचे तुम्ही सगळे सँक्शन झालेले कामं काढा आणि जे दोन्ही आतापर्यंत जे कंपॅरिझन करा कामाचं आणि फलटणचे बॅकचे फोटो आणि आत्ताचे फोटो ह्याचा कम्पॅरेटिव्ह चार्ट करून व्हिडिओ करून फलटणला दाखवा. फलटणच ठरवेल की विकास झालाय की नाही झाला आणि दहशत आहे की नाही. दहशत असती तर एवढा विकास झालाच नसता. आज मी स्वतः फलटणमध्ये राहते, मला कुणी आतापर्यंत एक शब्दाने काय बोललेलं नाही किंवा कुठलीही लेडीज ही सुरक्षितच आहे फलटणमध्ये. फलटणमध्ये जर लेडीज सुरक्षित नसती तर फलटणमध्ये लेडीज ओपनली फिरू शकल्या नसत्या. आज लेडीज ओपनली फिरू शकतात, तुम्ही बघा, सर्वे करा त्या गोष्टीचा.